नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. कोकणच्या शिमगोत्सवाच्या दोलायमान आणि रंगबिरंगी जगात आपले सहर्ष स्वागत आहे. दरवर्षी कोकणच्या किनारी प्रदेश संस्कृती आणि परंपरेच्या या भव्य उत्साहाने जिवंत होतो. मंडळी, काल आपण इथेच थांबलो होतो, कारण की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की पालखी आपली निघाली होती ती मंडणगड येथे. तर आता ही पालखी आपली आता आता मंडणगडला पोहोचणार आहे. कालच्या भागामध्ये आपण देवळातनं पालखी निघाली आणि ती पालखी कशी गावातनं एक दोन घरं गेल्यानंतर तिची छानपैकी नाचत गाचत मिरवणूक करत आता देवाची पालखी टेम्पोमध्ये ठेवून ही पालखी आता पुढे जाते आणि आपण थेट आता जाणार आहोत मंडणगडला. तर आता मंडळी, मंडणगड इथे आपण पोहोचलेलो आहोत. बघू शकता मंडणगडचा हा मेन रस्ता आहे आणि मंडणगड तालुक्यामध्ये आपली पालखी पोहोचलेली आहे. तर अशा पद्धतीने नाचत गाचत बघा पालखीची मिरवणूक केली जाते. अतिशय सुंदर असा देखावा आपल्यासमोर. तसंच आपल्या मंडळाचे पालखी प्रमुख म्हणजे श्री मिलिंद ढगे, प्रमोद वाजे, सूर्यकांत खेडेकर, भिकू खेडेकर, तसेच अजय वाजे, शैलेश वाजे, ऋतिक ढगे, रोशन महाडिक, विनोद वाजे, मिहीर वाजे, तसंच आशिष महाडिक आणि गावचे आपले अध्यक्ष संतोष ढगे आणि मुंबईचे अध्यक्ष श्री सुहास काते यांच्या या संपूर्ण हा जो का कार्यकारी मंडळ आहे त्यांच्या प्रयत्नातनं ही पालखी यावर्षीची आपण बघत आहोत. तर आता आपण मंडणगडला हे आपण इथे आज आपलं हॉल्ट आहे आणि हॉल्ट झाल्यानंतर आपण सकाळी पुन्हा आपण निघणार आहोत. अशा पद्धतीने छानपैकी आजची पालखीचा पहिला दिवस आपण बघतोय. तर मंडळी, मिरवणुकीला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे बघा महिला वर्ग आपल्या पालखीला खांद्यावर घेऊन छान सुंदर असा नृत्याचा अनुभव घेत आहेत. तसंच पारंपरिक लोकनृत्यांपासून आणि तोंडाला पाणी आणणाऱ्या स्थानिक खाद्यपदार्थांपर्यंत शिमगोत्सव हा संवेदनांसाठी एक मेजवानी आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिमगोत्सव हा समुदायांसाठी एकत्र येण्याचा, त्यांची मुळे साजरी करण्याचा आणि चिरस्थायी आठवणी निर्माण करण्याचा काळ आहे. आता आपण बघतोय श्री क्षेत्र हरिहरेश्वर श्री स्वयंभू स्थान म्हणजे महादेवाचे असे स्थान आहे आणि या मंदिरामध्ये श्री गोकुळगावची पालखी आता आपली पोचलेली आहे आणि तिथे पालखीला खांद्यावर घेऊन छान अशा पारंपरिक पद्धतीने पालखीची मिरवणूक केली जात आहे. आता आपण पाहतोय की ह्या मंदिराचा बाहेरची बा बाजू आहे, जसं हे मंदिराच्या बाजूचं अंगण आहे. आणि श्री क्षेत्र हरिहरेश्वर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या खेतुरपाल प्रसन्न श्री या आपल्या देवाचे पालखीचे आगमन गोकुळगाव ग्रामस्थ मंडळ यांनी तसंच गोकुळगाव मुंबई मंडळ यांनी गावकऱ्यांनी चाकरमान्यांनी ह्या पालखीची मिरवणूक आपण पाहतोय. अतिशय सुंदर असं देखावा आपल्या समोर आहे. श्री क्षेत्र हरिहरेश्वर येथे पालखीची मिरवणूक आता आपण काही जसं मी सुरुवातीला जी नावं घेतली त्या सर्वांना याचा खरं तर यांच्यामुळे हे शक्य झालेले आहे. आणि हीच पालखी याचे जे आपले आता पाहू शकता या गावा प्रत्येक गावामध्ये एकच रंगभूषा असते, वेशभूषा असते. तसंच या गावामध्ये ही जी वेशभूषा जी आपण पाहतोय त्याचे जे आपले खरोखर त्यांचे खूप आभार मान मानण्यासारखे आहेत, कारण की ते इथे मुंबईला नसून अमेरिकेमध्ये स्थायिक आहेत कामानिमित्त. श्री संदीप शांताराम खेडेकर यांनी यावर्षी हे जे सदरे आहेत हे मंडळाला दिलेले आहेत. आणि त्यांचे याच्या म्हणजे हे देण्याच्या मागचा हेतू काही आहे की याच्यातनं आपल्याला समजू शकतं की आपण जरी साता समुद्राच्या प पलीकडे असो, आपल्या गावाच्या प पासनं भर भरपूर जरी लांब असलो ना तरी हा कोकण शिमगोत्सव हा त्यांच्या मनात आहे. आणि ह्या हे जे त्यांनी केलेलं आहे हे त्याविषयी त्यांचा आदर, देवासाठी भक्ती आणि श्रद्धा, तसेच आपल्या परंपरेला हे जोपासण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आणि अशा पद्धतीने आपण बघू शकतो प्रत्येक गावामध्ये असेच आपली लोकं आहेत की अशाच पद्धतीने काही ना काहीतरी देवासाठी म्हणजे या पालखी उत्सवासाठी काही ना काहीतरी करत असतात. आणि हा दरवर्षीप्रमाणे हा सोन्याचा सण शिमगा तर ह्याचा आनंद लुटत असतात, तर ही आपली परंपरा जपत असतात. ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचं एक असं आहे की आपल्याला आहे ना ही ऊर्जा येते कुठून? ही ऊर्जा येण्याचं कारण म्हणजे हेच आपले जे देव आहेत हेच आपल्या मागे असतात. आपल्याला मुंबईपासून ते कुठेही आपण साता समुद्रापलीकडे जरी असलो ना आपलं रक्षण करत असतात, सदैव आपल्या पाठीशी असतात आणि आपल्याला यश, सुख, समृद्धी, चांगलं आरोग्य देत असतात. तर अशा देवाचे नमन. रंगीबिरंगी मिरवणुकीपासून ते उत्साही प्रदर्शनांपर्यंत शिमगोत्सव उत्सव म्हणजे इंद्रियांसाठी एक मेजवानी आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमाचा इतिहास आणि महत्त्व जाणून घ्या आणि हे सर्व शक्य करणाऱ्या स्थानिक गावकरी तसेच चाकरमानी या कलाकारांचे, कलाकार म्हणजे ह्या आपण ज्यांना गावच्या भाषेत खेळी म्हणतो. तर या अभिमान वाटतो, कारण की सगळी कामं बाजूला ठेवून सगळे एकत्र येऊन हे सगळे साजरा करत असतात सण. मंडळी, कोकणातील दोन मोठे प्रमुख सण, एक म्हणजे गणपती गणेशोत्सव आणि दुसरा म्हणजे हा शिमगा. तर या शिमग्यामध्ये, या व्हिडिओमध्ये कोकणातला शिमगा कसा आहे हे पाहण्यासाठी तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असेच राहा, व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आपण आता बघत आहोत ही हरिहरेश्वर येथील आपली गोकुळगावची पालखी इथे पोहोचलेली आहे. सुंदर असं पालखीचा आपण बघतोय नृत्य चाललेलं आहे. पालखी खांद्यावर घेऊन लोक छानपैकी पालखीची मिरवणूक चालली आहे. असंच पाहत राहा व्हिडिओ, पुढे आपल्याला अजून अजून छान छान गोष्टी बघायला मिळणार आहेत. गोकुळगाव तालुका मंडणगड येथे श्री खेतोरपाल प्रसन्न शिमगोत्सवाचा दिव्य सोहळा अनुभवा. हा आध्यात्मिक कार्यक्रम म्हणजे भक्ती आणि परंपरेचे मंत्रमुग्ध करणारे प्रदर्शन आहे, जे तुम्हाला उत्साह आणि दैवाशी जोडलेले अनुभव देईल. या उत्सवाला विशेष बनवणारे नेत्रदीपक विधी, रंगरंगी सजावट आणि आनंदी वातावरणाचे साक्षीदार म्हणून आमच्यात सामील व्हा.
तर मंडळी, आता आपल्याला रात्र झालेली आहे आणि आता आपली पालखी श्री क्षेत्र हरिहरेश्वर येथून आता आपण किल्लेगाव या गावी आता आपण आलेलो आहोत आणि या रात्री या गावी पालखीचे आज वस्तीला इथे पालखी राहणार आहे. तर आता या गावामध्ये पालखीचे आगमन झाले, तर तुम्ही आता पाहू शकता. आता पालखी इथे आल्यानंतर गावकरी, संपूर्ण किल्ले गावातले गावकरी आता या पालखीसोबत पालखीची मिरवणूक काढत आणि पालखीची ओटी वगैरे भरत आहेत. तुम्ही आता पुढे सगळ्यांचा उत्साह, जल्लोष आणि आनंद बघा आणि अनुभव घ्या. आणि मला तर नक्कीच वाटतं की काही लोकांना असं वाटत असेल की खरंच आपल्याला आप-, आपल्या गावी या शिमगोत्सवला जाणं खूप गरजेचं आहे आणि जायलाच हवं असं नक्की वाटणार आहे. तर ज्याला ज्याला कोणाला असं वाटेल तर त्यांनी नक्की कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. अतिशय मजेशीर आणि भक्तिमय असा हा अनुभव आहे, वातावरण आहे. मित्रांनो, व्हिडिओ असाच बघत राहा आणि शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोचवा, नक्कीच त्या शेअर करा आणि आम्हाला देखील, अ, ह्याचा अनुभव घेता येईल. बघा, जल्लोष चाललेला आहे.
मंडळी, हे जे आपण पाहतोय ना हे कालचं आहे. काल बिचारे सगळे थकून आले प्रवासातनं आणि अचानक आल्या आल्या त्यांनी पालखी सजवायचं काम सुरू केलं आणि सगळे लहान थोर एकत्र येऊन आपल्या पालखीची आणि देवाची सजावट करायला सगळ्यांनी चालू केली. आणि त्याचप्रमाणे गावकरी, सगळ्या महिला वर्ग, लहान थोर, त्याच्यानंतर प्रत्येक माणूस गावातला यांनी पूर्ण काही न करता, म्हणजे कुठल्याही प्रकारचं आ-, कारण न देता प्रत्येक जण या सणासुदीला एकत्र येऊन सहखुशीने येतात आणि सगळेजण एकत्र बघा वनभोजन चालू आहे सर्वांचं. हे काल बिचारे जेवले आणि ह्यांनी नंतर मग पालखीची सुरुवात केली. सांगायचं तात्पर्य काय, काल ना हा आपण जो कालचा व्हिडिओ जो आपण केलाय त्या व्हिडिओमध्ये ना एक कमेंट आली आहे. ती कमेंट म्हणजे दुबईहून, तर त्यांचं नाव फक्त एंटरटेनमेंट शॉर्ट्स असं आहे, त्याच्यामुळे त्यांचं सरांचं नाव नाही माहीत पडलं, पण त्यांनी त्यांची जी काही कमेंट होती त्या कमेंटने त्यांचं मत प्रकट केलेलं आहे. ते दुबईला असतात आणि त्यांना कोकणातले आहेत आणि आपला व्हिडिओ पाहून त्यांना खूप, अ, इच्छा झाली की कोकणात यावंसं वाटलं, पण कुठेतरी आपल्या माध्यमाने त्यांना आपल्या गावची, परत या शिमगोत्सवाची ह्या मनापासून त्यांनी आठवण काढली आणि त्यांच्या कमेंटसाठी मी त्यांना धन्यवाद देतो आणि चांगली अशी कमेंट आहे. तर सांगायचं तात्पर्य काय, आपला व्हिडिओ बनवायचं हेच कारण आहे की आपली ही परंपरा साता समुद्र पार पलीकडे पोचवायची आहे आणि आपल्या कोकणाचं नाव हे जगभरात असंच हो-, मो-, मोठं वाढवायचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्या आपल्या कोकणवासियांचा हा सगळा हातभार आहे. संस्कृती जपणं आपलंच काम आहे. आपले देव धर्म, त्याचप्रमाणे आपल्या छोट्या छोट्या रीती, परंपरा आणि उत्सव हे जोपासणं आपले, आपलीच आपलं कर्तव्य आहे. यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओसाठी आपण नक्की भेटूया. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.